Friends, welcome to my Dvija. माझं बाळ अख्खी रात्र दूध पितं म्हणून मला अख्खी रात्र भूक लागते आणि मग भूक लागते म्हणून मी काही पण खाते आणि माझं वजन वाढतंय. हा प्रश्न तुम्हाला पडतोय? येस, बाळंतिणीला रात्री भूक का लागते? जर तिला भूक लागत असेल तर तिने काय खाल्लं पाहिजे? तिने असं काय खाल्लं पाहिजे की तिचं वजन नाही वाढणार आणि तिचं वजन कंट्रोलमध्ये तिने कधीपासून आणायला मदत केली पाहिजे? सॉरी, तिचं वजन कंट्रोलमध्ये आणायला तिने कधीपासून सुरुवात केली पाहिजे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मिळणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुमच्या वेट लॉसची पण टिप देणार. चला सुरू करूयात. ब्रेस्ट मिल्क असतं काय? प्रत्येक ब्रेस्ट फिडिंग सेशनला आई आपल्या आतले न्यूट्रियंट्स गोळा करते, त्यांनी दूध बनवते, त्या दुधाला ब्रेस्टमध्ये गरम करते, म्हणजे भरपूर कॅलरीज बर्न होतात तिच्या, आणि मग ते सगळं दूध ती बाळाला पाजते. त्याच्यात भरपूर calories, fat, protein, nutrients, vitamins असं सगळं असतं. थोडक्यात काय, आई हे सगळं आपल्या बॉडीतून बाळाला देते. जर आई प्रॉपर सप्लिमेंटेशन घेते, प्रॉपर न्यूट्रिशन घेते तर तिला युजली त्रास नाही होणार. पण जर काही कारणामुळे तिचं सप्लिमेंटेशन नीट नाही आहे किंवा तिची स्वतःची न्यूट्रिशनल हेल्थ बरी नाही आहे किंवा ती प्रॉपर जेवत नाही, श्रेया नाही नाही मी तर मेथीची भाजी भाकरी मस्त कुचकरून खाते, हे प्रॉपर जेवण नाही. ओके, तर तुम्ही जर तुमच्या डाएटमध्ये अशा गोष्टी घेत नसाल जे तुम्हाला सटायटी इफेक्ट देतं. सटायटी इफेक्ट म्हणजे काय? अशा गोष्टी ज्या खाल्ल्यानंतर मला जास्त वेळ भूक नाही लागत आणि ते तुम्हाला जास्त वेळ फील ठेवतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अशा गोष्टी ज्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूला खूप स्ट्रॉंग आहेत. तिसरी गोष्ट, अशा गोष्टी खायच्या ज्याने बाळाच्या दुधाची पण क्वालिटी वाढते. आणि चौथी आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर अशा गोष्टी खाल्ल्या ज्याने तुम्हाला सारखी सारखी भूक नाही लागणार तर बाळाला पण सारखी सारखी भूक नाही लागणार आणि बाळ जास्त वेळ कंटेंटेड राहील. म्हणून हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर सारखी सारखी भूक का लागते? ही जी प्रोसेस चालू आहे आपल्या बॉडीमध्ये, 24 तासात 8 ते 10 वेळा ब्रेस्ट फिडिंग करायची जी प्रोसेस आहे, या प्रोसेसमुळे आईला सारखी सारखी भूक लागते. तर ते नॅचरल आहे, खूप सारं कॅलरी बर्निंग होतं, खूप सारा घाम येतो म्हणून भूक लागते. कधी कधी ही सायकोलॉजिकल भूक पण असते. बापरे, मी इतकं सारं पाजलं, आता मला खूप भूक लागली. खरं भूक नाही लागली आहे. स्वतःला ऑनेस्टली विचार, मला भूक लागली आहे का? माझी अग्नी आत्ता दीपन झालंय का तिचं? माझी जठराग्नी म्हणते का जेवण दे, तरच जेवायचं, नाही तर नाही जेवायचं. म्हणून आधी स्वतःला विचारा, खरंच भूक लागली आहे का? जर खरंच भूक लागली असेल तर तुम्ही काय खावं? दिवसाचं तुम्हाला भूक लागली असेल तर कोणतीही प्रोटीन रिच गोष्ट खावी. प्रोटीन रिच गोष्ट काय काय असू शकते? दूध असू शकतं, पनीर असू शकतं, चीज असू शकतं, ड्रायफ्रूटचा लाडू असू शकतो, शेंगदाण्याचा लाडू असू शकतो. तुम्ही जर नॉनव्हेज खाणारी लोकं असाल तर अंड असू शकतं, चिकन असू शकतं. या प्रोटीन रिच गोष्ट. सो ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर ह्याच्यात तुम्ही प्रोटीन रिच गोष्टी खाणे खूप जास्त जरुरी आहे. या गोष्टी खाल्ल्याने तुम्हाला सेटायटी इफेक्ट राहतो, न्यूट्रिशनल लेवल तुमच्या बॉडीची खूप स्ट्रॉंग राहते, त्याच्यामुळे तुम्हाला मदत होईल. त्याच्यानंतर आली स्नॅक्सची गोष्ट. तर तुम्ही जेवताना फ्रूट खायचं नाही आहे किंवा नाश्ता करताना पण फ्रूट खायचं नाही. नाश्ता करताना प्रॉपर दूध, नाश्ता, ड्रायफ्रूटचा लाडू असा प्रॉपर नाश्ता करा.
एकदा 40 दिवसाचं बाळ झालं, तुमचं ब्रेस्ट मिल्क सप्लाय सेट झालं, तर उगीच दूध वाढवण्यासाठी गोष्टी खाऊ नका, तुमचं फालतूमध्ये वजन वाढत राहील. सो बायकांचं वजन का वाढतं डिलिव्हरीनंतर? कारण 40 दिवसानंतर तुमचा मिल्क सप्लाय सेट असतो. तुम्हाला नॉर्मल बेसिक बॅलन्स डाएट लागतो, बाकी काही लागत नाही. आणि आपण तेवढंच खात राहतोय, खात राहतोय, खात राहतोय, त्याच्यामुळे वजन वाढतं. दुसरं, तुम्ही व्यायाम पण करत नाही. 3 महिन्यानंतर तुमचा वेट लॉस सुरू करणं खूप जास्त महत्त्वाचं. म्हणून तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा आहे. नाश्त्याच्या आधी भूक लागत असेल तर ड्रायफ्रुट्स खावा. त्याच्यानंतर 11-11:30ला फ्रूट खावा. त्याच्यानंतर प्रॉपर लंच. लंचमध्ये भाकरी चालते, चपाती चालते, पण डाळ, दही, ताक, कोशिंबीर यापैकी काहीतरी एक असणं महत्त्वाचं आहे. भाजी असणं महत्त्वाचं. त्यानंतर दुपारी तुम्ही मखाणे खाऊ शकता, खाकरी खाऊ शकता, राजगिराचा लाडू खाऊ शकता, शेंगदाण्याचा लाडू खाऊ शकता, ड्रायफ्रूटचा लाडू खाऊ शकता, दूध घेऊ शकता. संध्याकाळी 6-6:30ला आयडियली तुम्ही सूप प्यायला पाहिजे. तुम्ही मलगतानी सूप म्हणजे डाळ आणि भाताचं सूप घेऊ शकता. तुम्ही शेवग्याचं सूप म्हणजे मॉरिंगा सूप किंवा ड्रमस्टिक सूप घेऊ शकता. हे फार महत्त्वाचं ह्या टायमिंगसाठी. त्यानंतर संध्याकाळी 7:30-8पर्यंत तुमचं डिनर होऊन जायला पाहिजे. डिनरमध्ये काय खायचं? फक्त 3 अंडी खाल्ली तरी चालतील. खूप सारं पनीर आणि त्याच्याबरोबर फक्त अर्धी चपाती खाल्ली तरी चालेल. 2 वाट्या डाळ आणि त्याच्याबरोबर थोडीशी भाकरी तसं चालेल. तुमच्या डाएटमध्ये तुम्ही जर फक्त मुगाच्या डाळीची खिचडी खाल्ली, ज्याच्यात जास्त डाळ आणि कमी भात आहे, ते पण चालेल. मुगाच्या डाळीचे चिले केले म्हणजे धिरडं केले, ते पण बेस्ट होऊन जाईल. थोडक्यात काय, तुमचं डिनर हे हाय प्रोटीन असलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला रात्री जर झोपताना खूपच कसं तरी होत असेल किंवा जठराग्नी दिप्पन झालं असेल म्हणून भूक लागली असेल, तर तुम्ही रात्री झोपताना शतावरीचं दूध प्या, मग ब्रश स्वच्छ करा आणि मग झोपा. महत्त्वाचं, रात्री तुम्हाला भूक का लागते? आयडियली रात्री 10 नंतर जर तुम्ही जागे असाल तर तुम्हाला भूक लागते, कारण रात्री 10 नंतर तुमच्या बॉडीत परत पित्ताचा काळ चालू होतो, ज्याच्यामुळे तुमची अग्निदीपन व्हायला सुरुवात होते आणि तुम्हाला भूक लागते. म्हणून तुमच्या बाळाचं आणि तुमचं दोघांचंही रुटीन असं बनवा की तुम्ही 10च्या आधी झोपाल. सो मायद्विजाकडून जर तुम्हाला माझ्याकडून शिकायचं असेल बाळाला कसं व्यवस्थित झोपवायचं, तर आपला एक कोर्स आहे कॉल्ड ॲज स्वीट ड्रीम्स. तर तुम्ही तो कोर्स mydvija.comवरती रजिस्टर करू शकता. तुम्ही माझ्याकडून शिकाल की बाळाला रात्री 10च्या आधी का झोपवलं गेलं पाहिजे आपल्याकडून. तर 10च्या आधी जर तुम्ही झोपला तर तसंही तुम्हाला रात्रीसारखी भूक लागणार नाही. तरी जर तुम्हाला भूक लागली तर काय खावं रात्री? तुम्ही ड्रायफ्रूटचा लाडू खाऊ शकता. तुम्ही पंजिरी म्हणजे ड्रायफ्रूटचं मिक्सचर केलेलं आहे पण त्याच्यात तूप कमी टाकलेलं असलं पाहिजे, तेही खाऊ शकता. तुम्ही मखाणे खाऊ शकता रात्रीच्या वेळेस, त्याने तुम्हाला खूप जास्त बरं वाटेल. तुम्ही अर्धा चीज क्यूब खाऊ शकता. So basically high protein good फॅटवाल्या गोष्टी खाल्ल्या तर तुम्हाला सारखी सारखी भूक लागतच नाही. तुम्ही फरसाणच खाताय, तुम्ही जंक फूडच खाताय, तुम्ही काजूच खाताय, त्याचं तुम्हाला 100% पित्त वाढायला त्रास होईल, ॲसिडिटी व्हायला त्रास होईल आणि तुम्हाला पर्सनली ते पचवायला पण कठीण जाणार आहे. म्हणून या गोष्टींची काळजी घ्या. तुम्ही काय खाताय हे खूप जास्त महत्त्वाचं. रात्री जी भूक लागते म्हणजे तुम्ही संध्याकाळी प्रोटीन कमी घेताय, हे फॉर शुअर.
पुढची महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, दिवसभर पाणी भरपूर प्या. जर तुम्ही पाणी भरपूर पिलं नाही तर तुमची बॉडी डिहायड्रेट होते. रात्रीच्या वेळेस डिहायड्रेशनमुळे तुम्हाला तहान लागते. तहान लागली म्हणून तुम्ही गेलात तर तुम्ही काहीतरी खाता पण आणि अल्टिमेटली अननेसरी खाल्लं जातो. पुढची महत्त्वाची गोष्ट, अगदी गच्च पोट भरेपर्यंत ढेकरीपर्यंत खाऊ नका. मी जास्त खाल्लो, मी रात्री झोपताना जास्त खाऊन झोपले म्हणजे मला रात्री झोप नाही लागणार, हे मी तर तुम्ही 7:30-8 नंतर नाही खाऊ शकत. तुम्ही रात्री जर जास्त खाल्लं तर तुम्ही झोपल्यानंतर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टम काम करत राहते, तुमची झोपही शांत लागत नाही, तुमचं गट ॲक्टिवेट राहतं आणि जेवण चांगलं पचत नाही, कॉन्स्टिपेशन होतात, गॅसेस होतात, ॲसिडिटीचा त्रास होतो, डोकं दुखायला लागतं, खूप सारे साईड इफेक्ट आहेत त्या गोष्टीचे. म्हणून लक्षात ठेवा की तुम्हाला जर रात्री भूक लागली तर तुम्ही या हेल्दी गोष्टी खाल्ल्या पाहिजे. तुमचं दिवसभराचं जेवण नीट ठेवा, पाणी नीट ठेवा, तर तुम्हाला बरं वाटेल. संध्याकाळी 7 नंतर किंवा आयडियली संध्याकाळी 6 नंतरच तुम्ही चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स अशी कोणतीही गोष्ट घेऊ शकत नाही. ती तुम्हाला स्टिम्युलेट करेल, ती तुम्हाला जागं ठेवेल. तुम्ही जागं राहिलात तर तुम्हाला अजून भूक लागणार. पण बाळासाठी तर मला सारखं सारखं उठावंच लागतंय, म्हणून मी सांगितलं बाळाला एकदा स्लीप ट्रेन करून घ्या. जेणेकरून अख्ख्या रात्रीत बाळ जर दोनदा उठत असेल तर ते नॉर्मल आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त बाळाने उठणं is not very positive for you. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. तुमच्या बाळाला दूध पाजणं आपल्याला थांबवायचं नाही. स्लीप ट्रेनिंगसाठी तुम्ही ट्रेन करू शकता किंवा तुमचं रुटीन असं सेट करा की बाळ आणि तुम्ही दोघं 10च्या आधी झोपून जा. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला एखादा टॉपिक मनात येत असेल ज्याच्यावरती तुम्हाला वाटतं श्रेयाने मराठीत व्हिडिओ करावा, आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये लिहून कळवा. आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ नक्की करून शेअर करू. Thank you so much. Have a great time. Bye bye.